नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी जात आहे लाल तूर अवकलेली छत्तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. रिसोड या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. मानोर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार त्रेपन्न रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर पाच हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर सात हजार पाचशे बारा रुपये क्विंटल.